सगळ्या लोकांना बोलवलं ते निवेदन देण्यासाठी, SP ला भेटण्यासाठी.
हो,
दीपक भाऊनी सगळं नियोजन केलं.
लय नियोजन त्यांनी मला.
आम्हाला माहित नव्हतं ना, दीपक भाऊमुळे माहित झालं.
आणि खरंच मला आज मला
तुम्ही काय अडचण नाही, दीपक भाऊ आम्ही तुमच्यासोबत काय, मी दीपक भाऊ तर तुमच्या भागात नाही तर.
इतकं सांगतो म्हणून मला माहिती
आता काय घाबरायची गरज नाही.
कट करून घ्या बाईक.
मी पाय लय साथ.
दादा, मला सांगा की शिवरात्रीच्या दिवशी नेमकं काय घडलं?
नेमकं म्हणजे मी दर्शनाला गेलतो दादा तिथं.
कुठं?
आमच्या मंदिरावर, तिथं वटकेश्वर महादेव मंदिर आहे, जागरूक महादेव मंदिर चौफुलीवर. मी सिद्धेश्वर बाबाच्या तिथे दर्शनाला गेलो, तिथून आलो पालखीतून. मी म्हटलं आपण दर्शन दर्शनाला जाऊ म्हटलं आणि दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोडं साफसफाई करू तिथे.
डोळे उघडे करा.
मी सकाळी पण तिथे साबुदाणा खिचडी ते बनवून दिली त्यांना. मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं, आपण जत्रा वित्रातून जाऊन येऊ तिकडून सिद्धेश्वर बाबाच्या, संध्याकाळी येऊ म्हटलं. मी संध्याकाळी गेलो मी तिथं.
किती वाजता गेलते?
मी 9-9:30 वाजले असेल दादा मला तिथून यात्रेतून यायला पालखीतून. ते आल्यामुळे त्यांना मला दर्शनाला बसलो नंदीपाशी. नंदीपासून मग उठून म्हटलं आता आतमध्ये जाऊ दर्शनाला. त्यामुळे आतमध्ये जायची गरज नाही तुला मादरचोदा, असं तसं बोलला ते मला. त्यांना पहिले सगळ्या त्या रॉड त्या उल्लंघनात टाकून ठेवल्या, जिथं साबुदाणा ते बनवलं आम्ही तिथं ते लालबुंद तयार करून ठेवल्या त्यांना. मग मला माहित तू मादरचोद लय भरपूर करतो, तुला दाखवतो मी काय तर. तुला माहित नाही आम्ही कोण आहे आमची, तुला माहित नाही, तुला किती वेळेस तुला माहिती असल्यावर आमच्या संग लढतो का? तुला माहित नाही आम्ही दोघं आम्ही काही बी करू शकतो. मी सुदाम दौड, आपलं सोनू सुदाम दौड आहे, ओळखत नाही का? नवाजचा भाऊ आहे म्हणे मी. मी काही बी करू शकतो, हे तुला माहित नाही का म्हणे? हे सगळे माझ्या अंडरमध्ये आहे, सगळे मला मंदिर माझ्या अंडरमध्ये आहे, तू काही नाही करू शकत. म्हणलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा? नाही म्हणे आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं, बायाला मला मला घंटा वाजवून मी दर्शन करत चाललं आत. मग मग ऐकलं नाही दादा त्याने त्याने बळजबरी वडत नेलं बाजूला मला, वडत नेलं. मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय. त्याने जसं धरलं, माझे कपडे फाडले, गळ्याला रुमाल लावला, खाली पाडलं. मग ते काय मी हिमतीने बोलायची आता हिंमत होते मग, पण मी म्हणलं मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं हे प्रकरण घडलं होतं ना, मी थोडं घाबरलोच होतो त्याला, घाबरलेच होतो. पण तेव्हा बी मला जेसीबी मध्ये खाली काढून टाकतो म्हणे तुला, तुम्ही केले दादागिरी का, तुम्ही दादागिरी करतो का माझ्यावर? म्हणलं भाऊ मी दादागिरी करणार, मी गरीब आहे.
कोण तुम्हाला म्हटलं होतं की जेसीबी खाली काढतो?
सोनू दौड.
नवनाथ दौड बी होता, तो म्हणे तुला तुला दाखवून देतो म्हणे मी नवनाथ.
नवनाथ दौडनं तुम्हाला काय म्हटलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस त्याला फोनवर सांगितलं तर त्याला दाखवून दे म्हणे, जेसीबी खाली पाहून घे म्हणे मी तुला, मी त्या पाठीशी पुरा पुढे उभा आहे म्हणे, टाकून दे म्हणे त्याला जेसीबी खाली पाहून घे म्हणे. पण ते माझ्या छातीवर बसला, दोन तीन बुक्के मारले मला पहिले एक महिना दीड महिना अगोदर.
नाही, एक दीड महिना ज्यावेळेस तुम्हाला मारलं त्यावेळेस कोणी मारलं, कोण सोबत होते?
त्यावेळेस त्यांनी मग ते मला समजले आणि त्यांना गळ्याला लावल्यामुळे मला असे चक्कर सोन्याना या दौडना ते मला कस तरी म्हणजे एकदम भास झाले आणि झालं असे कसं तरी झालं, खाली पाडलं, मग चटकी दिली. मग चटकी दिल्या म्हणजे मला थोडंसं हे हे झालं मला. मग मी उठलो, त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही कर, तुला काही करता येत नाही म्हणे, तुला मी जीव मारू शकतो म्हणे.
कोण?
सोनू सुदाम दौड मला माझ्या भावाचा पाठिंबा आहे म्हणे पुरेपूर. तू काय टोक पैशावर मी चांगले चांगले तोंड बंद करू शकतो म्हणे, तू काय रे म्हणे चिल्लर म्हणे, तू चिल्लर, तुझ्याकडे काय आहे म्हणे, तू पुरं इकून टिकून बी माझी बरोबरी करू शकत नाही. मी म्हणलं हाव का भाऊ, तू मोठा आहे म्हणलं, असं तर बोललो. पण ते ऐकायची नाही, ते लोक घाबरून गेले त्याला, ते लोक बाजूबाजूला हानगुन झाले. ते गण म्हणाले नको रे बाळा, तू मारवाल त्याला. ते म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती आहे, त्याची मोडशी जिरवतो, त्याला मारूनच टाकतो. ते मी पाहून घेईन, मा भाऊ पाहून घेईन, नवनाथ दौड मा भाऊ आहे, मी त्याला याला बी पाहून घेईन.
त्याच्यामध्ये नवनाथ दौड आहे ना, त्याचा पण हात आहे का मग तुमचं मारायला?
मग त्याचा हात आहे म्हणून तर याची हिंमत बळ इतकं भरपूर आहे, नाही ते नसताना याचं हे कुठं हिंमत लागणार आहे. त्याचा त्याचा दौड त्याचा हात आहे म्हणून तर जमतं ते, नाही मग कसं काय जमणार आहे त्याला.
तुमच्यासोबत जे लोक उभा होते त्यांनी तुम्हाला वाचवायचा प्रयत्नच नाही केला?
केलता त्यांनी दादा, पण ते ऐकत नव्हता. येऊ येऊ आहे ना, ह्यो ऐकत नव्हता. येऊ म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती. यांना मला पाडलं, पायावर लाता, पाठीवर लाता मारल्या पहिले, मग ते काढलं त्यांनी, त्यांनी काढलं ते, त्यांनी मला खूप मारलं. मग ते मला चटके दिले. खूप गंभीर गंभीर धक्के दिले, खूप त्रास झाला मला. पण ते महादेवानं मला वाचवलं. त्या बिचाऱ्यानं मला इतकं बळ दिलं की खूप बळ दिलं. त्याच्याच भरोश्यावर मी त्याची सेवा करतो. मला त्याचं पुरेपूर हिमतीचं बळ त्यांनी, फळ मला त्यांनी दिलं होतं.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुमची?
माझी अपेक्षा फक्त मला न्याय पाहिजे. मला त्यांनी पैशाचं पण सांगितलं, नंतर पोलीस केस केलं होतं. माझ्या फोनवर खुद स्वतः फोन केला नवनाथ दौडला, तुझ्या पोरं शिकवतो म्हणे 12वी लोक, तुला फुकट शिक्षण देतो, तुला काय लागलं ते देतो 1-1.5 लाख रुपये. म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही, मी माझ्या घरचा गरीब आहे म्हटलं.
तुम्ही म्हणजे तुम्ही तक्रार देऊ नका असं म्हणते का?
हो हो, तुला काय लागतं मी देतो म्हणे, तुला पैसे लागले पैसे सगळेच मी देतो म्हणे.
तुम्हाला फोन करतोय का तो?
हा, फोन केला त्यांनी मला दोन हो हो.
तुम्हाला पैसे आम्ही दाखवतो का? काय म्हणे?
1.5-2 लाख रुपये देतो म्हणे तुला, तू पोरं शिकवतो 12वी लोक, तू फक्त कंप्लेंट वापस घे.
मी म्हणलं मी घेऊ शकत नाही म्हणलं, माझे माझे बंधू माझ्या संघ आहे म्हटलं, माझ्या बंधूने मला खूप साथ दिला म्हटलं, माझे समाज बांधव खूप, माझ्या समाज बांधवांना मला खूप साथ दिला.
मला एक सांगा की तुम्हाला आता नवनाथ वाघमारे आणि दीपक बोराडे भेटीला आले, काय तुमचं?
मला अभिमान वाटला त्यांचा, दीपक बोचा, नवनाथ बोचा या वाघमारे साहेबाचा मला अभिमान आहे. आखे साहेबांनी मला खूप मनोबल, त्यांनी पण खूप माझं मनोबल वाढवलं. आणि परत धनगर भाऊ समाज गोपीचंद दादा पडळकर यांना पण मला फोन केला बरं का. माझ्या भाऊ विष्णू सावळे यांना, माझ्या भावांना फोन करून सांगितलं, धीर दिला त्याला पण, त्यामुळे तू ताण नको घेऊ, त्याला तू तुझं मनोबळ वाढवला लाव म्हणे. विष्णूंना मला खूप साथ दिला, विष्णूंना पण.
दीपक भाऊ काय म्हणले तुम्हाला?
दीपक भाऊ म्हणे मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यांनी विष्णू भाऊला सांगितलं, मी विष्णू भाऊ म्हणे आपल्या पाठीशी खूप मोठा हात आहे, ताण नको घेऊ दे, तू तुला मरू देत नाही म्हणे, तुला तुला मरू दिला असतं तुला देवता आहे त्या पाठीशी, पण आपले समाज बंधू दीपक भाऊ बोराडे यांनी आम्हाला खूप पाठबळ दिलं, खूप म्हणजे इतकं दिलं ना की सांगता शब्दामध्ये तर आपल्याला समजत इतकं काही, आपण काही शेतकरी लोक आहे, मला काही इतकं समजत नाही, बोलता येत नाही, पण त्यांचा मला पाठबळ खूप आहे. त्यांच्यामुळेच मी आज इथं जिवंत समजा जिवंत आहे, नाही तर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी परत मारलं असतं.
तुम्हाला कुटुंब
फक्त मीच नव्हतो ऐकत त्याला, बाकी सगळे त्याच्या कानाखालचे मग.
तुम्ही एकदा त्याला तुमची त्याच्या हातापायी सुरू झाल्यावर काही लोक तुम्हाला धरायला पण आले होते, त्याला धरायच्या ऐवजी तुम्हाला धरले होते.
हा, ते त्याच्यात ते मला दिसले नाही ना, ते कोण होते तर मग नंतर त्यानंतर ते लोटलाट केले, नंतर मला ते धामधूममध्ये मला इतकं समजलं नाही.
नाही नाही, त्या व्हिडिओमध्ये आहे तुम्हाला धरपकड करताना त्याला मोकळं सोडतात आणि तुम्हालाच धरतात.
धामधूम करणार ते मला समजलं नाही दादा कोण आहे तिथं. ते म्हणजे हाच मला जास्त बोलायचे, छात्याचे काही बी बोलायचे, ते तू जास्त मादर्श होते का, तुला दाखवतो पाहतो त्या मागं कोण येतं, कोण कोण तुला काय करतो पाहतो मी. ते म्हणजे ते ते जास्त हुकुमशाहीवाणी करतो तो तिकडे तिच्या एवढ्यात तिची नवनाथ पाटलाची त्याची तिच्या जमावर तर पुसतो, नाही तर मग त्याचं काय
कोणाची हुकुमशाही? अच्छा. याच्या पूर्वी तुम्हाला मारहाण झाली का?
एक दिवस मारलं सर त्यांनी, 1-1.5 महिना झाला असेल त्या पाईपलाईनच्या काळात, त्याच्या म्हणजे त्या टायमामध्ये छातीला बकून तोंडावर बुके मारले त्यांना माझ्या.
कधीकडे? हम्म.
मग मग कसं मी थोडं घाबरलो आणि तेव्हापासून घाबरल्यावानीच होतो मग मी त्याच्यापासून.
अच्छा.
हां, तेव्हापासून असं वाटायचं की बाबा हे कसं आहे, हे लोक पैशावाले, आपल्यापाशी काय आहे, आपण साधेच लोक आहे, मारू शकतो कधी पण.
हां दादा.
तेव्हा.
नाही नाही, आता हे बघा ना, असा बी दिलाय की असा असा इथं दंडाला बी दिलेले इथं हे करून.
नाही नाही, इथं मानेला जरी जर आला असता तर काय झालं असतं?
मानेला जास्त जर झाला असेल काय झालं? आता इथं दिला नाही.
नाही पाहिजे आलं.
नाही, आता अजिबात घाबरायचं नाही. आम्ही सगळे सोबत आहोत, महाराष्ट्र सोबत आहे.
तुमच्यामुळे मला
आता अजिबात घाबरायचं नाही.
नाही नाही.
सगळ्यांना काय हो, सगळ्यांना अटक होईल, सगळ्यांची आता मस्ती जिरवल्या जाईल.
मला मारूनच टाकायला
तर मला आता काही केसाला धक्का लागणार नाही कुणाच्याच. इथून पुढं कधीच ते बोलू शकत नाही आता.
हो.
मारून टाकायला चालू होतं आता मला.
सचिन भाऊ.
त्यांचा मारून टाकण्याचाच प्लॅन होता ना.
हो. नाही, बारीक बारीक लेकरं आहे दादा.
टाकले मी फोटो तुम्हाला.
पाहिले लेकरं काल बघितले ना दोन्ही मी.
ते व्हिडिओमध्ये चमकी देताना फोटोच नाही.
त्यांच्यात लय जीव गुंततो.
छोटे छोटे, एक तर खूप छोटे, मी दोन्ही घेतले होते ते मांडीवर.
मी मारू का?
हो दादा, मला त्यांच्यात लय जीव गुंततो दादा माझा.
5 मिनिट, ठीक आहे.
काय झालं बरं?
हां.
गरीब जरी असलो मग पण मला लेकरामध्ये जीव आहे माझा भाऊ.
हां, 5 मिनिटांनी.
लेकरं खूप गुणी आणि गोड लेकरं आहेत छोटे छोटे दोन.
हो हो, पाऊस पडल्यामुळे नाही जात.
हो सर.
काल आई बाबा सगळ्यांना भेटलो होतो आम्ही.
हां, बस आता
तुमचाच हात हवा दादा फक्त दुसरा मला मग तुमचाच हात आहे म्हणून तुम्ही मला म्हणूनच मग हिंमत वाटलं थोडं माझं, नाही तर
बरं ठीक आहे, मी सगळं तुम्ही
नाही, आता आम्ही
मी तर
सही झालं की मग
कायम कैलास भाऊ तुमच्या सोबत आहेत.
ठीक आहे.
अर्ध्या रात्री कधीही आम्ही
खचलो होतो सर माझं मन खूप.
अजिबात खचायचं नाही आता. आता काही भीती राहिलेली नाही.
मी
हे बघा इथं मानेला सुद्धा किती, मानेला सुद्धा डाग दिले.
चांगलं बनवलं. हां.
नाही
मानेला सुद्धा, म्हणजे जर जास्त कमी झालं असतं तर मानेला सोपी गोष्ट आहे का?
हो ना, मग करायची ना भांडण.
बोलता येत नाही जास्त मला. कसं ते बोललं याच्यात बोलल्यावर इथं तकलीफ होती.
तिकडं तकलीफ होती खाली बोलल्यावर.
हो. ते कसं आहे, मला तुमच्यामुळं म्हणजे असं इतकं इतकं भारी वाटलं ना की दादांना खूप म्हणलं, दीपक भोसलेला इतकं सांगितलं मला.
दीपक भाऊनी सुरुवात केली, कोणाला माहीत नव्हतं.
हा, मग तेच म्हणलं ना.
दीपक भाऊनी पोस्ट टाकली म्हणून आम्हाला सगळ्याला माहीत झालं.
हो हो. दीपक दीपक भोसले इतके आभार आहे, मला तेच सांगतो ना मग.
आबा, काय सांगाल, आज तुम्ही पीडित जो आहे कैलास बोराडे येथील खासगी रुग्णालयामध्ये भेट देण्यासाठी आलेले आहे.
खरं तर आन्वा गावातील अतिशय गरीब कुटुंबातील अगदी छोट्याशा पात्र्याच्या शेडमध्ये राहणारा कैलास बोराडे, जे धनगर समाजातील मेंढपाळ समाजातील छोटा आणि गरीब कार्यकर्ता, ज्याच्या अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या गावातील गावगुंड नवनाथ दौड आणि त्याचा भाऊ भागवत उर्फ सोन्या दौड यांनी अतिशय निर्दयीपणे म्हणजे राक्षसी प्रवृत्तीला शोभल असं कृत्य करून कुठेतरी अगदी म्हणजे गरम करून रॉड अगदी लालबुंद करून लोखंडी रॉडने लोखंडीच्या सळाईने अगदी 25, 30, 35 ठिकाणी शरीराला चटके देण्याचं काम केलं, ज्यामध्ये खोलवर ते घाव गेलेत. अगदी तो कैलास बोराडे अगदी वेदनेनं विव्हळत आहे, परंतु अद्याप त्या मतदारसंघाचा आमदार संतोष दानवे याला अधिकाऱ्यांना धमक्या द्यायला वेळ आहे, त्याला अधिकाऱ्यांना कार्यकर्ते पाठवून मारहाण करायला वेळ आहे, त्याला अधिकाऱ्यांना दबाव टाकून हे म्हणजे मागं घेण्यासाठी दबाव टाकण्याला वेळ आहे. परंतु त्या मतदारसंघामध्ये ज्यांच्या बापापासून ज्यांच्या वडिलापासून यांना खासदारकी दिली, आमदारकी दिली, यांना मंत्रिपद त्या मतदारसंघातून मिळालं, त्यांना या कैलास बोराडे यांना भेटायला वेळ नाही. खरं तर यांना लाज वाटली पाहिजे. हे एका जातीवादी असणारे ही कुटुंबीय आहे आणि कल्याण काळे सुद्धा खासदार असून तिथे भेटायला आले नाही. आज तर कल्याण काळेंनी कहरच केलाय. कल्याण काळेंनी कुठेतरी जालन्यामध्ये काँग्रेसच्या मोर्चामध्ये ते बॅनर कार्यकर्त्यांचा अवमान करण्याचं काम केलं, बॅनर हिसकावून घेण्याचं काम केलं. म्हणजे ह्या लोकप्रतिनिधींना सत्ता आल्याच्या नंतर सत्तेतून मस्ती येते, कारण सत्तेतून त्याला पैसा मिळतो आणि पैशाची मस्ती ते लवकरच दाखवण्याचं काम करतात. यांना कल्याण काळेसारख्या माणसाला पक्षाचं काही घेणं देणं नाही. पक्ष वाढला काय, मोडला काय, त्याच्याशी काय घेणं देणं नाही. सत्ता मिळाली, कार्यकर्त्यांचा अवमान करायचा आणि लोकसभेतील क्षेत्रातील कुठलेही प्रश्न सभागृहात मांडायचे नाही. आणि लोकसभेमध्ये लोकांवर एवढा अन्याय होत असताना कल्याण काळे कुठं तोंड लपवून बसलेत हे आपल्याला पाहायला सुद्धा मिळाले नाहीत. आज जालन्यामध्ये गेलेले असताना सुद्धा त्यांनी त्या बोराडे कुटुंबियाला भेटायला जायला पाहिजे होतं, परंतु अद्याप गेलेले नाहीत. रावसाहेब पाटील दानवे सुद्धा कुठं हरवलेत ते सुद्धा आपल्याला शोधावं लागतील. तुमच्या प्रसार माध्यमांनी त्यांना शोधून घेतलं पाहिजे, त्यांना बोलतं केलं पाहिजे आणि कैलास बोराडे यांना न्याय देण्यासाठी त्यांना समोर आणलं पाहिजे. खरं तर कैलास बोराडे यांच्यावर जो अमानुष अत्याचार झालाय याला महाराष्ट्रात नाही देशात सुद्धा असा अत्याचार झालेला नाही. यापूर्वी फक्त छत्रपती संभाजी महाराजांना असे चटके देण्याचं काम झालं होतं, त्यानंतर आता कैलास बोराडे यांना चटके देण्याचं काम झालंय. त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि सकल समाजाने त्याच्या पाठीशी उभा राहण्याचं काम केलं पाहिजे.
नवनाथ दौडनं कैलास बोराडे यांना पैशाचा आमिष दिला तर तुझ्या मुलाचं शिक्षण करतो, तक्रार मागे घ्या असं म्हटलं त्यांनी.
मी आता कैलास बोराडे यांना भेटलो त्यावेळेस बोलताना त्यांनी तेच सांगितलं की बाबा मला नवनाथ दौडचे अद्याप फोन येतात आणि दबाव टाकून एकतर तू तक्रार मागं घे, तुला पैसे देतो, तुझ्या मुलाचं शिक्षण आमच्या संस्थेमध्ये मोफत करतो, परंतु तू जर तक्रार नाही घेतली, तुला आम्ही पैसे देऊन जरी तू तक्रार मागं नाही घेतली तर तक्रार येणाऱ्या काळात तुला आमच्या गावात राहायचंय, तुला आम्ही जगून देणार नाही, तुझ्या कुटुंबाला आम्ही वावरून देणार नाही, त्यामुळे तुला हे परवडणार नाही, तक्रार मागं घेण्याचं काम कर, अन्यथा येणाऱ्या काळात तुला परवडणार नाही, अशी धमकी वजा नवनाथ दौड यांनी केलं. त्यामुळे नवनाथ दौड सारख्या गावगुंडाचा माजी जिल्हा परिषद सदस्य सावकार असणारा नवनाथ दौड यांच्या तात्काळ मुसक्या आवळण्याचं काम गृह विभागाने केलं पाहिजे, नाहीतर ह्या बोराडे कुटुंबियावर पुन्हा हल्ला झाल्याशिवाय राहणार नाही, बोराडे कुटुंबियांना पुन्हा मारहाण झाल्याशिवाय राहणार नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार गृह विभाग आणि नवनाथ दौड राहील. गृह विभागाने तात्काळ नवनाथ दौडच्या मुसक्या आवळल्या पाहिजे आणि ज्या ज्या सोन्या दौड यांनी चटके देताना जेवढे लोक सोबत होते, जेवढ्या जेवढ्या लोकांनी पकडलं त्या व्हिडिओमध्ये पाहून सर्वांवर कठोर असं गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि येणाऱ्या काळात जर ह्या गोष्टी नाही घडल्या, जर नवनाथ दौडला अटक नाही झाली आणि ज्या व्हिडिओमध्ये ज्या लोकांनी पकडून चटके देण्याचं काम केलं यांना जर अटक नाही झाली तर आम्ही येणाऱ्या काळात 10 तारखेला आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे. 10 तारखेला असा प्रचंड असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय आणि SP कार्यालयावर तुम्हाला झालेला पाहायला मिळेल, हे आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतोय.